एकशे साठ किलोमीटरचा प्रवास आहे तो, म्हणजे आता बघा जवळजवळ मुंबई नाशिक एवढा प्रवास आहे त्या पाण्याचा, आणि एवढं त्याला कोटिंग, एवढं त्याच्यावर देखरेख आणि भांडणं त्याच्यामध्ये, काय कोण भांड फोडतोय, कोण काय करतोय, कोण पोलीस स्टेशन चाललं.
सर, हे झालं.
तो आता पुढे जातो आहे, म्हणजे ते पाणी लवकर सगळं इकडे दरसवाडीत येईल आणि स्वतः दरसवाडीचं सुद्धा भिंत काही ठिकाणी थोडीशी वाढवा केली तर दरसवाडीचा पाण्याचा ठेवा जो आहे स्टॉक वाढेल. तर असं हे चाललं आहे सतरा वर्ष हे काम, त्याच्यामध्ये अनेकाचे अनेक प्रॉब्लेम्स, प्रश्न निर्माण झाले, अनेकांनी अडवणूक केली, अनेकांनी त्यापेक्षा अनेकांनी सपोर्ट केला आणि त्यामुळे हा अशा रीतीचा मला असं वाटतं की पहिलाच कार्यक्रम असावा की जो पाणी समुद्रात जात आहे ते आम्ही वळवतो वळवलं आणि डोंगरातून ह्या भागात आणलं. आणि परवाच्या दिवशी जे आहे त्या कॅबिनेटमध्ये सुद्धा सांगितलं आणि चर्चा झाली अशी, नारपारचे एक विषय पास झाला आठ दहा हजार कोटीचा त्यावेळेला सुद्धा. आणि आज नाही, मी गेली दहा बारा वर्ष सांगतो आहे की तेलंगणाचं जे कलमेश्वर जो प्रोजेक्ट आहे त्यांनी सातशे मीटर पाणी वरती उचललेलं आहे आपलं गोदावरीचं, आणि लाखो एकर जे आहे जमीन त्यांनी भिजवली आहे. छत्तीस पंप आहेत मोठे, अजस्त्र पंप ज्याला म्हणता येईल. म्हटलं आपलं तीनशे मीटरचं आहे ते सगळं पाणी जर तुम्ही जे एकूण पंचावन्न टी एम सी आणि तिकडे पुढे नव्याण्णव टी एम सी, तर मॅक्झिमम पाणी आणलं, भले एक लाख कोटी रुपये जाते, दीड लाख कोटी जातील, परंतु अख्खा मराठवाड्यापर्यंत पाणी भरपूर जाऊ शकतं. एवढं पाणी अजूनही त्या खोऱ्यामध्ये आहे जे महाराष्ट्राच्या हक्काचं आहे. तर असं हे चाललेलं आहे. शेवटी एक एक काम विकास आहे हा, तो काही थांबत नाही, काम वाढतच जातं, आपण करत राहायचं.
साहेब, तुमचे विरोधक आहेत असा आरोप करतायत की ऐन निवडणुकीजवळ आलं की मांजरपाड्याचा विषय निघतो, परंतु आज तुम्ही ते प प्रत्यक्षात करून दाखवलं, पाणी आणून दाखवलं. विरोधकांना काय सांगणार?
मला तुम्ही सांगा ना, हे काम कधी सुरू झालं, कालवा कधी झाला? मांजरपाडा धरणाचं पाणी आज नाही आलं, पाच वर्षापूर्वी झालं बाळापूरला. फक्त सगळंच्या सगळं पाणी स्पीडने येत नाही, ते मध्ये चिरतं, म्हणून त्याला लाईनिंग करावी लागली. तर मला सांगा, जर पावणे तीनशे कोटी रुपयाचं काम असेल तर त्याचे प्लान्स, एस्टिमेट, बजेट, पैसे हे सगळं करून काम करणं. त्याच्यात काही लोकांनी नाही आमच्या इथं नाही सिमेंट टा टाकायचं नाही, सिमेंट नाही करायचं, किती तरी अडचणी भांडणं त्याच्यातून हे काय फक्त काय चार दिवसाचं काम आहे काय? हां, दोन तीन वर्ष या याच्यात काम चाललं आहे आमचं. हे पाणी कसं सगळं येईल इथून. पाण्याचा प्रयोग तर यशस्वी झालेलाच होता, बाळापूरला पाणी आलंच होतं आपलं. फक्त राहिला होता मुद्दा एवढा की हे पाणी सगळं जिरतं आहे त्या जमिनीतून, त्या कालव्यातून, आणि फुटतं काही काही ठिकाणी, बंद करावं लागतं. ते स्मूथली कसं पुढे येईल त्याच्यासाठी आपल्याला कोटिंग करावं लागलं. ते काही चार दिवसाचं काम नाही, पण ठीक आहे. निंदकाचे घर असावी शेजारी, असू द्या, त्यांना त्याच्यामध्ये आनंद आहे, मला माझ्या कामामध्ये आनंद आहे. मी माझा शब्द आता पाणी एकदा पोचलं की माझा शब्द पूर्ण झाला.
साहेब, किती किलोमीटर येणार आहे?
ओव्हरफ्लो होईल का कालवा वगैरे म्हणून ते थांबले, नाही तर पाणी आहे अजून खूप. मग शेवटी आता ते पाणी येत आहे आणि आता थोडंसं असं वाटलं वाटतंय की स्वप्न आपलं पूर्ण होतं आहे. कारण बाळापूरच्या पुढे रेल्वे लोक रेल्वे क्रॉसिंग तरी झाली पाहिजे. रेल्वे क्रॉसिंगच्या फार ते पुढे गेले पाणी. आता काल काही लोकांनी जे आहे, आमच्या लोकांनी घाईघाईने रात्रीचे गेट उघडून टाकलं मध्ये, त्याच्यामुळे सहा सात तास जे आहे पाणी पुढे सरकलं नाही. आता अर्थात मग प्रशासन आहे, ते जे काय कायदे आहे त्यांचे, कायदा असं सांगतो की पहिल्यांदा टेलला म्हणजे शेवटाला पाणी, मग हळूहळू हळू सगळे बंधारे भरत पाणी असं मागे मागे जातं, असं कायदा आहे त्यांचा, नियम आहे. त्यांनी तक्रार केली पोलिसांना, त्यांना म्हटलं जाऊ दे आता काय करता, म्हणजे आमच्या नियमात तसं नाही बसलं, आम्हाला ते करावं लागेल, आता आम्हाला वरती सांगावं लागेल. मग त्यांनी तक्रार पण केली. म्हणजे हात जोडून विनंती की बाबा सगळं सगळ्यांना पाणी मिळणार आहे, तुम्ही आता अजिबात असं काही कायदा हातात घेऊन काम करायची काही गरज राहिलेली नाही आपल्याला. आणि पाणी कुठे जाणार आता, पाणी येणारच ना आपल्याकडे, चालूच आहे. आता पाणी जे आहे मला वाटतं तासाला दीड किलोमीटरने पाणी पुढे जाते असं चाललेलं आहे. आणखीन काम करावं लागेल, दरसवाडी बंधाऱ्याचं काम करावं लागेल. क्रेडाई केदराई म्हणून जो आहे एक छोटं धरण आहे, ते ओव्हरफ्लो होते पण जामगावरून पाणी जातं आहे, ते दरसवाडीला जोडलेलं, पण त्याचा जो आहे कॅनल फार छोटा आहे, तो मोठा करावा लागेल. मग त्याच्याबद्दल ताबडतोब चर्चा केली मी, ताबडतोब ए सीना वगैरे सांगितलं. सी नाव तुम्ही हा ओव्हरफ्लो हा शब्द काढून टाका.
नाही, आज सोशल मीडियावर ही चर्चा होती की आपण हे आता
हा ओव्हरफ्लो नाही. ओव्हरफ्लोचं पाणी जी चर्चा सुरू होती की पुणेगावचं ओव्हरफ्लोचं पाणी आपल्याला या कालव्याने येईल, ते पाणी येऊ शकतच नव्हतं. मी तो कालवा तयार केला, पण मी पाहिलं की ओव्हरफ्लो एक तर तो ओव्हरफ्लो होत नाही, ओव्हरफ्लो झाला तर फार थोडा होतो. ते मांजरपाड्याचं पाणी जे आम्ही वळवलं आणि ते पाणी जे आहे त्या पुणेगावमध्ये टाकलं आणि मग ते पाणी जे आहे परत दरसवाडे असं करून ते आणलेलं आहे. ओव्हरफ्लो नाही झालं, हा रेग्युलर पाणी सप्लाय आहे. जो रेग्युलर तीन हजार मिलीमीटर पाऊस पडतो मांजरपाड्याच्या त्या भागामध्ये ते पाणी येतं.
यानंतरही दरसवाडी धरणातून आपल्याला म्हणजे उन्हाळ्यामध्ये एखादं रोटेशन मिळू शकतं जर धरण पूर्ण झालं.
नाही, आता आपण बघू ना, हळूहळू हळू ते हे पहा, मी तुम्हाला सांगितलं अजूनही काम करावं लागेल. काय दरसवाडीच्या आणखीन थोड्याच्या भिंती वाढवावं लागेल, स्टॉक मोठा करावा लागेल, तिकडच्या पण शेतकऱ्यांना फायदा होईल, इकडच्या पण शेतकऱ्यांना फायदा होईल. काय कारण पाणी तर तिकडून येईल मांजरपाड्याचं. आता सुद्धा काय झालं की ते पाणी जेवढं आलं ते पाणी जे आहे सगळं कॅनलच्या पण बाहेर जायला लागलं, दरसवाडी पण फुल झालं. शेवटी काही पाणी जे ओझरखेडा इकडे टाकावं लागलं पुणेगावाऐवजी दुसरीकडे पाणी पाठवलं. जे पाणी आपल्याला सगळं यायला पाहिजे होतं ते या वेळेला सुद्धा ते पाणी दुसरीकडे पाठवलं, कारण मार्ग नव्हता. तर मार्ग तयार करावा लागेल ना, सगळं पाण्याचा इकडे आल्यानंतर साठा करून तो सोडायला, तो आमचा आता पुढचा टप्पा राहील.